Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्हाला हे माहिती आहे, मीनाताई गेल्या तेव्हा बाळासाहेब इतके हादरले की त्यांनी माझा देवावरचा विश्वास उडालेला आहे असं जाहीर म्हटलं.
हा, असं त्यांचं जाहीर म्हटलं.
त्यांनी रुद्राक्ष वगैरे काढून टाकले होते आणि मी माझा मी असं नास्तिक झालेलो आहे असं जाहीर केलं होतं. अर्थात ते बाळासाहेब होते, ते भावनाशील होते, नंतर त्यांचं सगळं ते नॉर्मलवर आले. मी बाळासाहेबांचं बाळासाहेब हात हात एकदम हँडशेक केला, हात हातात घेतला, त्यांनी हात असं पकडला. मला म्हणाले, मला आठवतंय तू अमुक अमुक साली जेव्हा मीना होती, मीनाताई, तेव्हा तू आला होता. सेवन्टी नाईनशी त्यांना आठवण होती, शार्प मेमरी आठवण होती. असा खूप वेळ हात हातात ठेवला आणि ते बोलायला लागले. त्यांचे डोळे पाणावले. माणसाचं लक्षात येतं ना आपल्याला. मी म्हटलं माझी मुलाखत झाली. दहा मिनटं आम्ही जे काय बोललो ना ते काय आता तुम्हाला काय बोललो काय नाही सांगत नाही, ते खूप खाजगी आहे. त्याला त्या म्हातारीला किती कळलं मला माहीत नाही, पण तो उभा होता आपल्या तिकडे पाठ करून. आणि दहा मिनिटांनी मला त्यांनी काही सांगितलं नाही. मी तुम्हाला सांगतो मी काय करणार आहे काय नाही. मी मुलाखत सुरू केली, दोन चार पाच प्रश्न आले. मीनाताईंविषयी प्रश्न आला, कारण मीनाताई गेल्या होत्या ना. यांनी खिशातून मीनाताईंचा फोटो काढला रे, मला आधी काही सांगितलं नाही. आणि अक्षरशः यांच्या डोळ्यातून अश्रू आले. आता तुला टेलिव्हिजन माहिती आहे,
हा.
जिथे अश्रू येतील तिथे आपण क्लोजअप, हे टेक्निक आहे, त्याच्यामध्ये काय गैर नाही आहे. माणसाची भावना दाखवायची असते ना. तर मला मलाच काय म्हणजे मलाच काय बोलावं कळेना. राज ठाकरेविषयी मी प्रश्न विचारला, कारण राज नुकताच गेला होता. आणि गंमत अशी झाली की असे बाळासाहेब आणि असे मी, इथे बाळासाहेब आणि इथे मी, मध्ये कोणीच नाही, कॅमेरे फक्त, आणि सगळे लोक मागे. उद्धव ठाकरे मागे बसले होते, मागे बसले होते. मी राज ठाकरेविषयी प्रश्न विचारला, हे इतके प्रेमाने राजविषयी बोलायला लागले ना, खूपच प्रेमाने राजविषयी बोलायला लागले. तू होताच तेव्हा. हां. तर हा उद्धव उद्धव ठाकरे एकदम हे अस्वस्थ झाले, राजविषयी प्रेमाने बोलतायत म्हटलं. इलेक्शनच्या तोंडावरचा इंटरव्ह्यू आणि हे राजविषयी प्रेमाने बोलतायत, मनसेचं आव्हान आहे. तर हे आमची प्रोड्युसर होती प्रियांका देसाई, उद्धव ठाकरे, तिला म्हणाली यांना थांबवा, यांना थांबवा. तर ती म्हणाली आता बाळासाहेबांनाही कोणी थांबवू शकत नाही आणि वागळेनाही कोणी थांबवू शकत नाही, आता जे व्हायचं ते होऊ द्या, नंतर बघू. तर ते बोलले राजविषयी प्रेमाने बोलले, कसं राजचं आपलं सख्य होतं, मग सगळं बोलले. दीड तास इंटरव्ह्यू झाला. ग्रेट भेटची वेळ एक तासाची होती, म्हणजे पन्नास मिनिटाची होती. दीड तास इंटरव्ह्यू झाला, तो आम्ही दाखवला आणि अक्षरशः त्यांनी म्हणजे हॅवॉक केला. खेळ म्हणजे मुंबईमधली इलेक्शन शिवसेने त्यामुळे जिंकली हे माझं मत नाही आहे, म्हणजे मला असं अजिबात वाटत नाही, हा वेडेपणा आहे. पण असं पत्र मुंबई काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जयराम रमेशला पाठवलं की वा अरे वागळे कोण आहे, जर बाळासाहेबांविषयी सहानुभूती निर्माण होऊन मतं दिली असतील तर ते त्यांचं स्किल आहे ना. मी पत्रकार म्हणून त्यांना करप्शन विषयी विचारलं, सगळे मला जे हवे ते मी प्रश्न विचारले. त्यांनी एकाही वेळेला मला म्हटलं नाही. इंदिरा गांधी पुढे त्यांनी शरणागती पत्करली, तोही प्रश्न मी विचारला इमर्जन्सीच्या वेळेला.
रजनी पटेल त्यांना जे घेऊन
हा जे घेऊन गेले आणि जिथे साळवे वगैरे होते, तर तोही प्रश्न विचारला. संस्मरणीय मुलाखत. मी तुला सांगतो, मी त्यांच्यावर लेख लिहिला ते गेल्यावर, माझा लाडका शत्रू म्हणून. बाळासाहेब बाळासाहेबांसारखा माणूस निर्माण होणं शक्य नाही. एकच मोल्ड बनला होता, त्या मोल्डमध्ये तेच बसतात. म्हणजे माझे त्यांचे मतभेद आहेत, पहिल्यापासून होते. त्यांच्या कार्टूनवर एकेकाळी मी प्रेमही केलेलं आहे. त्यांच्या शिवसेनेचा मार्ग मला पा मान्य नाही. मी गांधी आंबेडकरांच्या मार्गावर चालणारा माणूस आहे. पण बाळासाहेब व्यक्तिमत्व म्हणून खास आहे. मला कधी शक्य झालं तर मी बाळासाहेबांवर पुस्तक लिहीन. म्हणजे मला खूप गोष्टी माहिती आहेत जवळून. आणि माहीत नाही ठाकरे घराण्याशी माझं काहीतरी आहे. म्हणजे नंतर माझं राज ठाकरेशी चांगले संबंध निर्माण झाले. या आत्ता महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंशी जरा बरं झालं, नाही तर काय बरं नव्हतं फारसं.